बाप्पाच्या चरणी साष्टांग नमस्कार.
आशीर्वाद असो.
देव बाप्पा, एकाएकी बोलवण्याचे कारण?
कारण म्हणजे एकच आहे.
आणि ते कोणते?
16 सहस्त्र 108 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरे नगरी जातो. तो न जाऊ देता आपल्याच गोकुळात राहिला पाहिजे. ही कामगिरी तुम्ही दोघांना सोपवत आहे.
देव बाप्पा, एवढीच ना कामगिरी? जाऊया आपण कुंजवनात.
मी येतो मी.
अरे पेंद्या, देवबाप्पाने सांगितलेली कामगिरी ऐकलीस का?
अरे सुदामा, अरे सांगितलेली कामगिरी मी ऐकली.
हा मग?
पण काय करणार आपण? 16 सहस्र
108 गवळणींचा मेळा आहे.
आणि आपण फक्त दोघे जण.
अरे पण देवबाप्पांच्या आज्ञा आहे.
आज्ञा म्हणजे ती कामगिरी करावी लागेल आपल्याला.
म्हणजे काय?
पण काय मी काय म्हणतो माहितीये?
हा?
अरे कोणीतरी कोण आहे काय?
अरे घाबरतोस कशाला? आपला तो मित्र आहे बोबड्या.
अरे तेवढा वाढला तर आपल्याला मदत होईल.
हा, आणि तो कामगिरी पण मस्त पार पाडेल बघ.
कामगिरी मस्त पार पाडेल ना?
पण तो असेल तरी काय इथे?
मग हाक मारून घे.
बघतो बाबा आवाज देऊन, आंब्याचं सीझन आहे आता.
मार हाक मार.
बघूया. अरे बोबड्या रे बोबड्या!
ये, ये, ये.
हा बोबड्याचा आवाज नाही.
जवळपास नाही. जरा मोठ्यानं ओरड.
अरे बोबड्या रे बोबड्या!
अरे काय रे सुदाम्या, काय?
आवाज आला, आवाज आला.
अरे बाबा, वरच्या रानात आहे, कुंजवनात वरच्या रानात आहे, सातरवाडीला आलोय. अरे काय म्हणतोय काय? अरे आलो रे आलो. ए बोलती बोल गेला कुठे? ए बोलते.
अरे त्याचा पोरगा पण ताकद वाटते.
अरे बाबा, बोल कुठं जातो ना? ए बोलते. अरे गेला कुठं? ऐकत कुठं हा? अरे आपली तांबूराय कुठं आहे?
ठीक आहे, माहिती आहे ते.
काय येऊ दे, येऊ दे, येऊ दे. अरे तांबूरायला पण बरोबर घेऊन येतो. आलो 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 सुधाल्या. गाई सोडीला राणी वाणी सुदामा, सोडीला राणी वाणी, गाई सोडीला राणी वाणी सुदामा, सोडीला राणी वाणी.
हो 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 हो, थांब. अरे ए! अरे ए, मालील मालील, ए सुधार्या, अरे मालू नको, मालू नको, तांबू गायला. अरे माझ्या पोराला काय मारता वा सुधार्या? अरे बाबा, तो जवळ गेल्याशिवाय गाय पण शांत होणार नाही तुझ्या. अरे बाबा, माझ्या लालाची गाय आहे ती, लालाची. अरे ह्या पोराच्या लालाची,
अरे लाडकी लाडकी
पोराच्या लालाची.
लालाची, लालाची गाय.
लाडकी लालाची लालाची.
अरे ते अरे लालाची सतत मी बोलतोय ना, भाषा तसली आहे माझी. अरे बाबा, बोल बघ माझा कथा आहे का?
पण मी काय म्हणतोय, अरे मेलो, तुम्ही सासूरवाडीला गेलो होतो ना?
काय म्हणतोय काय? अरे होय बाबा, थातलवाडीला गेलो.
अरे ही काय गाई गुरा सगळी घेऊनच गेला होता?
का ते का कोंबड्या बिंबड्या सगळे घेऊन
अरे नाही, थातलवाडीतली काय आहे, थातलवाडीतली.
होय काय?
हा.
म्हणजे आधीच कुठनं
अरे बाबा, इतकी जवळची काय नाही आहे ती.
काय?
कुठून आणली कुठून?
अरे बाबा, तुला काय सांगू, इचलकुंजी, इचलकुंजी.
काय इज्जत तुमची ए, काय
कोणती कुठं काय आपण आणलेली?
इचलकुंजी.
हा त्याचा पोरगाला तसाच सांगणार.
अरे मेल्यानो, इचलकुंजी नाही, इचलकरंजी असेल.
अरे तेच तर सांगतोय ना, इचलकुंजी, इचलकुंजी
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, अरे कोल्हापुराकडे तिकडे इचलकरंजी असेल ते.
काय. अरे तेच सांगतोय, इचलकुंजी तरी. माझा पोर बघ आधी का काय था.
हा?
हे पोर आहे, हा पोर कसा आहे बघ, पोरा एवढा काय तेव्हा मिशा कशा आल्या? मला मिशा कशा आल्या एवढा देवा?
बरोबर.
अरे बाबा, तुला या त्याची एक मोठी गंमत आहे.
कसली?
तुला काय सांगू, हा मेला माझा पोर जरी असला ना तरी मेल्याचं कर्म चांगलं नाही.
हा, म्हणजे?
मेला खोट्या कर्माचा एक नंबरचा आणि मेल्यावर संस्कार चांगले नाहीत.
अरे पण तू हे सांगतोस तरी काय?
अरे हा कोणीतरी दुसऱ्याने सांगितलं असता ना, दुसऱ्याने सांगितलं असता आम्ही मान्य केलं असतं.
याच्यावर संस्कार कोणाचे असले पाहिजे?
तू बाप असून तुझ्या पोराची कहाणी सांगतो.
अरे बाबा, सध्या परिस्थिती तशीच झाली आहे. अरे बाबा, ही एवढी एवढी पोरं आहेत ना, त्यांच्यावर संस्कार काय व्यवस्थित राहिले नाहीत.
तर कुणी करायचं? बापाने करायला नको.
ही तरुण पिढी ना सगळी बाद झालेली आहे. यांनी आई वडिलांची सेवा करायच्या ऐवजी मला रात्रभर 1-2 वाजेपर्यंत सारखी बोटा पिसीत असतात, बोटा पिसीत असतात.
असं कसं?
काय त्याच्यातनं घेतात परमेश्वरालाच माहिती. हा? अरे बाबा, ते जाऊ दे, हा मेला जन्माला आगला वेगळा आलाय.
म्हणजे?
अरे बाबा, रात्री अमावस्याच्या रात्री जन्माला आला, थाले बाला वाजता
हा,
अरे 12 वाजता
थाले बालाला जन्माला आला आणि मेला जन्माला आला तो आला, मेला मिशी सकटच आला.
तेव्हाच मेला तो. तेव्हाच त्याला एवढ्या लहान वयात त्याला मिशा आपल्या आकड पिल्लर मिशा आहेत त्या.
आता झालं. अरे आता झालं.
जन्माचे तसे
पण मेला एवढा टाइम कुठं मरत होता, कुठं एवढा काय?
खालची रानात दुसऱ्या गायला जन्माला गेलं.
हा खालच्या रानात होता.
खालच्या लहानात.
हा,
तरी मी म्हटलं वरच्या लहानात एवढा टाइम ह्याची वाट बघतोय, बोलत एवढा टाइम काय करीत होता खालच्या लहानात, बोलत एवढा टाइम काय करीत होता तू?
मला जाताना वाघ दिसला.
बाप रे,
मला वाघ दिसला का वाघाला तू दिसला?
अरे मेला तिथला असेल मेलेला वाघ. आणि मेल्या काय केलंच नाही,
मी धावत पळत पुढे गेलो.
कोणाच्या याला मार खातोय.
वाघाच्या.
हा, लोक घाबरून पळतात ना, हा याला म्हणतो मी पुढे गेलो.
गेला तर गेला. अरे काय मेल्या वाघाला पण खाल्ला नसता असला पोर आहे.
काय म्हणतोय?
मग काय केलं तुला?
आणि धावता धावता मला एक मोठा भेडा
त्याला भेला दिसला.
नाही, मग मेला घाबरला.
घाबरला म्हणजे भेला दिसला. आणि मग काय केलं?
मी बेलावर चढलो.
पोर भेल्यावर माझा चालला आणि पोरा वाघ कुठं होता तेव्हा?
वाघ धावून येऊन बेलाच्या खाली बसला.
बरोबर आहे. वाघाला माहिती आहे हा मेला वरती चढलाय, हा खालीच येणार आहे.
बरोबर.
तर वाघ खाली येऊन बसणार.
बरोबर.
मग
आणि मग मेल्या पुढं काय केलं?
मी लघवी केली.
काय याला काय पण काय सांगतो.
काय मेला?
मेला पोर आहे का कोण आहे हा?
अरे घाबरला, घाबरला वाघ खाली बसल्याबरोबर.
मेल्या, हा? मेल्या कोणची वर लघवी केली?
वाघ
शबास. म्हणजे मेल्याला धाक नव्हता.
छे, मेल्याला जागा नव्हता, ती वाघावरच लघवी केला. आणि मग काय झालं पुढे?
वाघ लघवीच्या झाडावर वरती चढत आला.
काय काय तू मेला या?
मेला सांगतो तरी काय?
कोण आहे का कोण आहे हा?
वाघ म्हणतो लघवीच्या धारांवर चढत आला. मेल्याला काय शेळा खायचा?
नाही तर काय? अरे मेला हा तुझा बापूस तरी लघवीच्या धारांवर कधी चढत गेला होता काय? मेला सांगणार नाही तर काय शेडा आहे काय? शेड्यानं वाघ वरती चढत गेला.
मेला तुझा पोर.
मेलाच नाही तर एकदा जन्म घेणार नाही तो. मग काय झालं पुढे?
मी अर्धीच लघवी बंद केली.
नाही नाही नाही, पोर तुझा हुशार आहे.
हुशार आहे, हुशार आहे.
ह्यान मी बघितलं, वाघ म्हणाला हा लघवीच्या धारांवर चढत येतोय. हा नाही तो कनेक्शन बंद करून टाकला.
मेल्या लगेच कनेक्शन तोडून टाकलं.
कनेक्शन बंद.
मग काय झालं?
वाघ खाली पडला.
खालीच पडत काय, वर कशाला येतो?
कनेक्शन तोडल्याबरोबर काय होणार? वाघ खाली पडला. आणि मग काय केलं तू?
मी खाली उतरलो, वाघाची शेपटी धरली, गायगा गायगा करून त्या समोरच्या डोंगरात टाकलं.
मी याला तू झाल्या या पोलांना माझं तोंड काल कला केला नाही.
एक तर मेले का खालचा निघून काय मेल्या.
मेलाच नाही तर एकदा.
अरे गायच्या अंगावर
ए मानती, हे बघ, सकाळपासून आपण झाला खाल्लेल्या नाहीत.
मग काय राहिलं तुम्ही?
हा? अरे मी कुठं काढू, तू काल आता ह्याला ज्ञान गोट्यात गायला येवतील बाण झाला बिला येवतील कान तुझ्या ह्याला गायला गायवर बसव.
हा? हा.
धारा काढतो.
काल तो मेला झाला कधी कधी कालतो आणि कालतो. अरे बापरे, तुझा हा मेला माझा पोल.
मला वाटलं मेलाच काय दरवाजा आहे काय मोठा?
अरे मेल्या, हा? अरे मेल्या, तुला काय त्या मंदिराचा दरवाजा वाटला काय? दरवाजात आत शिरायला मेला काय काय एकदा दरवाजा. अरे ह्या पोरांना माझं तोंड काल काला केलं नाही.
म्हणजे
अरे आज ना माझं शाप वाटवलं लावून.
काय केलं?
अरे काय मेलेला बरेच दिवसांत थातलवालीला घेऊन गेलो आणि बाबा माझी मामीनी माझी मेवणी.
हा. हा, काय म्हणतात काय?
अरे बाबा या पोला नेल्या म्हणून दोघे आधी खुश झाले.
बरोबर आहे.
अरे बाबा रात्री व्यवस्थित पाहुणचार झाला.
हा.
रात्री आम्ही झोपलीला बिपलीला व्यवस्थित आणि सकाळी उठल्याबरोबर माझी मामीनी मेवणी काय म्हणते माहितीये काय?
हा मग. हा. काय म्हणतो काय रे?
मामी म्हणते काय माहितीये काय? आता आलो तो गुलाब वाला.
बरोबर आहे,
बरोबर आहे. जावयाला बघितलं आणि जावयाचा अवतार. हा जावई फक्त गुलाब सोडू शकतो.
बरोबर. अरे पण गुलाब खाताना दोघी जणी काय म्हणतात माहितीये काय?
काय बोलले रे?
जावयानु जावयानु ना मामी म्हणते मला पिटिया खावचा वाटलाय.
हा, या.
अरे मामी म्हणते पिटिया खावचा वाटलाय आणि माझी मेवणी काय म्हणी माहिती आहे काय?
हा.
मला ना मध खावची वाटली.
अशी आशा केली काय?
अरे बाबा ह्याला म्हटलं दोघींना सकाळ झालं काय? आता कालबा कुठनं शोधून काढू राहणार?
हो, एवढं अचानक सांगितल्यावर.
बरोबर.
हा मग.
बाबा मग काय केलं? कती बती 50 थार गुलं खोलली, ह्या मेल्याला बरोबर घेतला.
हा.
हा मेला रानात वलवाल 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 सगळ्या रानात फिले आणि बाबा फुलं फुलं गेल्यावर एवढा मोठा मोठा भेला होता.
काय म्हणतोस?
अरे मोठा भेला होता आणि त्या भेल्यावर ना एवढं मोठं कालब बसलीला.
हा बाबा दिसलं तुला?
अरे कालब मला नाही दिसलं, या मेल्याला दिसला.
मग?
हा म्हणतो बाबा आलं कसला घर.
हा.
अरे म्हटलं मेल्या घर नव्हता कालब आहे. आता मी पण लगेच खुश झालो. म्हटलं मामीला आता पिटिया खायला भेटणार आणि मेवणीला मध भेटणार.
बरोबर आहे. आणि मेवणीला मग खायला मिळेल.
बाबा मी खुश झाल्याबरोबर ह्या पोराला सांगितलं ह्या भेल्याखाली बसून राहा.
हा. हा मग.
आणि मी धावत पलत धावत पलत घरात आलो. मामीला म्हटलं तुला आता पिटिया खायला भेटणार, मेवणीला म्हटलं तुला आता मध खायला भेटणार. अरे पण ती आणायची कशात तर?
हा मग काय केलं होतं?
मग त्या दोघींना सांगितलं मामी तू एक बालदी घे, मेवणीला सांगितलं तू एक बालदी घे.
शाबास. अरे चांगलं डोकं लावलं रे.
मग पिटियाला एक बालदी, मधाला एक बालदी, दोन बालद्या दोघींनी घेतली आणि बाबा दोघींना घेतल्या आणि धावत पलत धावत पलत भेल्याजवळ आलो.
हा.
भेल्याजवळ आल्यानंतर मेला हा आधी खाली बसलेला आहे काय बघितला.
हा होता.
हा मेला बसून बसून ना काहीतरी वाईट विचार केली. म्हटलं मेल्याच्या मनात काय आहे तर म्हणून ते असू दे. ह्या मेल्याला म्हणताय मी वरती भेल्यावर तर मी काल का शे मेला वाघ आला तेव्हा चालला.
काय चल नाही
मेला आता चालायला कबूल नाही.
हा मग.
मेल्याच्या मनात काहीतरी पाप होत. म्हणतो बाबा तूच चल. बाबा धोतर घेऊन कटा बता कटा बता त्या भेल्यावर चढलो.
तू काढलास?
अरे मी चाललो मग काय करणार, मेला चल नाही ना.
हा.
आणि बाबा चलतोय चलतोय वरती भेल्यावर चढलो आणि त्या कालव्याजवळ गेलो.
हा. मग
कालव्याजवळ गेल्याबरोबर ह्याच्या मेल्याच्या तोंडाला आग लागली.
काय केलं रे?
त्या मेल्यानं काय केला माहित आहे का?
हा.
खालची एक दगड घेतला आणि मेल्यान त्या कालव्यावर मारला.
बाबा कालव्यावर मारल्याबरोबर अरे सगळी मास्का जी होती ती बाबा सगळी माझ्या अंगाला नारे दसली.
बरोबर. अरे मग खाली उडी टाकलीस काय?
अरे उडी कशाला मस्का टाकू, सगळी मास्का एवढी सगळी मिलागली ना, माझा वरती हुरिया रे हुरिया झाला. अरे बाबा, मुत्ताना मी इकडनं खाजवतोय तिकडनं इकडनं मास्का चावताय तिकडनं मास्का चावताय. अरे हैराण झालो मी वरती भेल्यावर.
हा मग
अरे बाबा खाजवून खाजवून ना सुधारल्या त्या भेल्यावरच मी हगेरा मुतेरा झालो का नाही?
काय
अरे बाबा पहिला मी हगिरा झालो. हगिरा झाल्याबरोबर खाली मामी होती. मामीला वाटतं पिटिया वाटतं खाली पडू लागलाय. मामी आपली दोन हातांचा दोन हातांचा. अरे बाबा त्याच्या पाठोपाठ मी मुतेरा पण झालो. अरे मुतेरा झाल्याबरोबर माझी मेवणी होती, तिला वाटतं मध वाटतं खाली पडू लागली. मेवणी पण आपली दोन हातांचा.
अरे बाबा पुढे काय सांगूच नको तुला.
अरे बाबा अति गंमत झाली. परत ते सगळं जाऊ दे, तू मला इथं कथ्याला लोलवलं पहिल्यांदा.
तुला आम्ही लोळवलेलं नाही, तुला आम्ही बोलवलेलं आहे.
अरे तेच सांगतोय, कथ्याला लोलवलंय.
अरे तुला एवढ्यासाठी बोलवलेलं, आपल्या येथे आपले श्रीकृष्ण देव आले होते बघ.
देव बाप्पा आले होते.
हा मग
अरे पण कथ्यासाठी आले होते.
अरे त्यांनी आपल्याला एक कामगिरी सांगितली आहे.
कामगिरी सांगितली नाही, कटली कटली सांगितली.
हा, 16 सहस्त्र 108 गवळणींचा मेळा.
अरे बापरे, अरे मेल्या मेला नव दमाव दमाव भलपा मेला खाणार नाही तर मेला म्हणून.
16 सहस्त्र 108 गवळणींचा मेळा तो थाटमाट करून मथुरेला चाललाय.
अरे बापरे,
हा, तो मथुरेला नंतर तर आपल्याच गोकुळात राहायला पाहिजे.
देव बाप्पांचं म्हणणं बरोबर आहे एकदम.
मग
अरे पण त्या लवलनी आहेत कुठे?
तो बघ, तो समोरचा घाट चढून आहे ना, आत्ताच वरती आले बघ.
होय होय, आपण लपून बसूया तोपर्यंत. ए अरे लवलनी येत आहेत, लवलनी येत आहेत घाटात.